नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की नक्की कोणत्या विषयावरती आपण चर्चा करायची आहे. आणि मला रिसेंटली एक कमेंटसुद्धा आली होती की धनू, माझं कुकिंगचं चॅनेल आहे, दहा महिने झाले मी त्यावरती काम करते, पण Views खूपच कमी आहेत आणि फार काही रिस्पॉन्स नाही मिळत आहे. आता पहिली गोष्ट तर गेल्या सात आठ वर्षापूर्वी जर तुम्ही बघितला कोणाची तरी Cooking चॅनल असेल किंवा लॉकडाऊनमधल्या जर रेसिपी तुम्ही बघितला तर त्या पूर्ण व्हायरल आहेत किंवा त्यांना बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला, कारण त्यावेळेला इतकं कॉम्पिटिशन नव्हतं, त्यावेळेला बघणारे ऑडियन्स जास्त होते आणि क्रिएटर्स कमी होते. तुम्हाला माहिती नसेल पण फक्त आपल्या पूर्ण भारतामध्ये आठ करोड यूट्यूबर्स आहेत, म्हणजे यूट्यूब क्रिएटर्स आहेत आणि त्यातले फक्त दीड लाख जे यूट्यूब क्रिएटर्स आहेत चांगलं इन्कम यूट्यूब करून जनरेट करतात, त्यांना चांगलं अर्निंग होतं दर महिन्याला यूट्यूबकडून. तर तुम्ही बघू शकता आठ करोड जी जनता आहे ते यूट्यूबवरती आहे आणि त्यातले दीड लाख लोक फक्त यूट्यूबवरून चांगलं अर्निंग जे आहे ते जनरेट करत आहेत, चांगलं पेमेंट यूट्यूब यूट्यूबकडून घेत आहेत पर मंथ. अजिबात असं नाही चालणार की हां चला काहीतरी बनवलेलं आहे, एडिट करायचं आणि टाकायचं आणि विषय कट करून टाकायचा, उगाच डोक्याला ताप नाही, अजिबात नाही. त्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन काहीतरी इनोव्हेशन केलं पाहिजे, म्हणजे इतरांपेक्षा वेगळं. तुम्ही स्टोरी टेलिंगचा सुद्धा आधार घेऊ शकताय, म्हणजे काहीतरी अशी इंटरेस्टिंग तडकता भडकता पाहिजे आत्ताच्या ऑडियन्सला, तुम्ही बघू शकताय. आणि आपलं जे मिळमिळीत आहे Cooking ते अजिबात नाही चालणार, कारण लोकांना माहिती आहे तुम्हाला असं चटपटीत काहीतरी लागतं, म्हणजे ज्यामध्ये स्वाद आला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि तुम्ही चांगलं दिला ना तर ते लोकांना नको आहे. एकंदरीतच मला हे म्हणायचं आहे की तुम्ही आता अगदी साधी सिंपल रेसिपी बनवत असाल, ठीक आहे, इन शॉर्टमध्ये एक्सप्लेन करा. लोकांना तसे टिप्स घेण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे, इन्स्टंट गोष्टी हव्या आहेत लोकांना, तर जे लोकांना हवं आहे तेच प्रोव्हाइड केलं पाहिजे, म्हणजे त्यांना ते आवडतं. आणि ही रियालिटी आहे. मी पण सुरुवात कुकिंगपासून केली होती, मध्येच सोडलं, कारण तुम्ही बघू शकता तीस चाळीस व्ह्यूजने काहीही होणार नाही आहे, त्यामुळे ते मी बंद केलं. व्लॉगिंग आणि टेकचा आता सुरू केलेला आहे, बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे, बऱ्यापैकी अर्निंग होतंय, तर ठीक आहे मी यामध्येच कंटिन्यू करेन. तर मी जीव ओतून दिवस रात्र एक करून एखादा चांगला व्हिडिओ बनवला आणि त्याला रिस्पॉन्स येत नाही, क्वालिटी चांगली आहे, थंबनेल चांगला आहे, इन शॉर्टमध्ये लोकांना जसं समजेल तसं टायटल डिस्क्रिप्शनसुद्धा भरलेलं आहे, तरीसुद्धा आत्ता Views येत नाहीत कारण कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. त्यामुळे मी तुम्हाला हेच सजेस्ट करेन की थोडंसं असं इंटरेस्टिंग, जसं लोकांना खूप जास्त पहिल्यांदा सुरुवात केल्याबरोबरच, म्हणजे तुमचा व्हिडिओ ओपन केल्याबरोबरच त्यांना बघण्याची अशी क्युरियासिटी मनामध्ये त्यांच्या जागी झाली पाहिजे. तुम्ही स्टोरी टेलिंगचं सुद्धा हे करू शकताय अशी काहीतरी. आता आपल्याला माहितीच, लहानपणी आपण खूप सारे स्टोरी ऐकले असतील, नसेल तर गुगलवरून सुद्धा तुम्ही स्टोरी टेलिंग जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकताय किंवा लिहूनसुद्धा घेऊ शकताय. त्या पद्धतीने आहे तशी थोडंसं आपल्या तो जवळचं चटणी मीठ लावून, तिखट मीठ लावून सगळं काही तुम्ही बोलू शकताय. एंड ऑफ the day हेच आहे की लोकांना आवडलं पाहिजे, भलेही लोकांना त्यातून घेण्यासारखं काहीही नसू दे. आणि जास्तीत जास्त हेच आहे की लोकांना फालतू गोष्टी जास्त आवडतात. माझा मला तरी सगळ्यात जास्त अनुभव आलेला आहे. मी सुद्धा कुकिंगचं चॅनल ओपन केलं होतं, तुम्ही मा आधी माझं बघू शकताय ओल्डेस्ट व्हिडिओमध्ये जाऊन. मी बंद केलं कारण रिस्पॉन्स नव्हता आणि आता कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे तुम्हाला काहीतरी असं समथिंग न्यू क करणं गरजेचं आहे. लोकांना ते आवडलंच पाहिजे आणि लाँग टर्मसाठी ते ऑडियन्स आपल्याकडे आली पाहिजे, असं करणं जास्त गरजेचं आहे. आता ज्यावेळेला तुम्ही स्टोरी टेलिंग करताय, एखादी रेसिपी घेताय पाच मिनिटाची, सहा मिनिटाची किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा, तर त्यावेळेला काय होतं की ऑडियन्सला ती रेसिपी बघण्यापेक्षा ऐकण्यात जास्त इंटरेस्ट असतं की बाबा हा स्टोरीमध्ये पुढे काय होईल, की मुलाचं आणि आईचं संभाषण चाललेलं आहे तर त्यामध्ये काय होईल पुढे हे ऐकण्यात जास्त इंटरेस्ट असतं. आणि त्यामुळे काय होतं की ऑडियन्स पूर्ण ऐकते, लाईक करू दे अथवा न करू दे, तुम्हाला वॉच टाईम मिळतो, तुमचं सी टी आर वाढतो, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ रीच होतो आणि बऱ्यापैकी तुम्हाला व्ह्यूजसुद्धा येतात. भलेही दहा जणांना पाठवलं तर दहा जणांमधले दोघे जण तरी बघतील पूर्ण व्हिडिओ तुमचा, त्यामुळे तुमचं इम्प्रेशनसुद्धा व्हिडिओचं आणि चॅनलचं वाढतं. त्यामुळे हा बेस्ट ऑप्शन आहे स्टोरी टेलिंगचा. फक्त तुम्ही रेसिपी रेसिपी म्हणत बसला तर रेसिपी बघण्यात तसाही काहीही इंटरेस्ट नाही आहे, कारण आपल्यापेक्षा अव्वल जे क्रिएटर्स आहेत, अगदी म्हणजे आता मधुराच रेसिपी खूप म्हणजे जेव्हापासून यूट्यूब सुरू झालं तेव्हापासून आहे मधुराताई, आणि तिला भरपूर जण फॉलो करतात अगदी पहिल्यापासून, आणि आत्तासुद्धा न्यू ऑडियन्स तिला फॉलो करते. त्यानंतर येतं सरिताज किचन, त्यानंतर कविताज किचन आहे, खूप सारे हिंदीमधले आहेत, इंग्लिशमधले आहेत, सगळ्यांना फॉलो. आणि आता शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू कसं होतं की इन शॉर्टमध्ये रेसिपी दाखवली जाते, त्यामुळे लॉंग व्हिडिओ बघण्यात तसाही लोकांना इंटरेस्ट नसतो. त्यामुळे काहीतरी इंटरेस्टिंग करायचं असेल तर असा रेसिपीच्या सुरुवातीला सस्पेन्स किंवा ज्या गोष्टी आहेत लोकांना अशी क्युरियासिटी क्रिएट झाली पाहिजे मनामध्ये की बाबा हां पुढे काहीतरी आहे, यातून नक्की काय होईल. स्टोरी टेलिंगचा हाच तर एक उपयोग आहे. तुमची रेसिपी बघण्यासाठी लोक येणार नाहीतच आहेत, तर फक्त तुमची स्टोरी ऐकण्यासाठी का होईना पण लोक येतील. आणि तुम्हाला आधीच तुम्ही शूट करायच्या आधीच तुम्ही ठरवलं पाहिजे, हां ठीक आहे मी ही रेसिपी आणि ही स्टोरी सांगणार आहे, तर ती नक्की कसं मी सांगू. तुम्ही ए आयचा सुद्धा वापर करू शकताय, ए आय व्हॉइसचा वापर करू शकताय, अगदी स्मूथलीसुद्धा ऐकू येतं आणि खूप खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रेझेंट करू शकता ए आयचा व्हॉइस यूज करून. तर होतं आणि व्ह्यूज न आल्यामुळे पण काय होतं माहिती आहे का, जसंही लोकांना मी बोलल्याप्रमाणे रेसिपी बघण्यात काडीचाही इंटरेस्ट नसतो. क्लिक करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि आपल्या व्हिडिओला वॉच टाईम न मिळाल्यामुळे काय होतं, आपला जो सी टी आर आहे, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट खराब होतो, आपल्या चॅनलचं व्हिडिओचं इम्प्रेशन खराब होतं. जास्तीत जास्त व्हिडिओ म्हणजे जे यूट्यूब आहे जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तो रीच नाही करत, त्यामुळे मग व्ह्यूज म्हणजे व्हिडिओ तिथेच थांबतो. यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवतच नाही, कारण यूट्यूबला वाटतं की ऑडियन्स येते, क्लिक करते, पुढे एक मिनिटसुद्धा व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि तिथे मग आपलं जे इम्प्रेशन आहे ते खराब होतं आणि यूट्यूबला वाटतं की यांच्या व्हिडिओमध्ये काहीही दम नाही आहे आणि आपण पुढे पाठवायला नको, त्यामुळे मग तिथेच ते व्हिडिओ स्टॉप होतो. चाळीस पन्नास व्ह्यूज येतात आणि व्हिडिओ स्टॉप होतो. तर हे असं होतं. मी आणखीन एकदा सांगेन, स्टोरी टेलिंग आहे, खूप सारे म्हणजे गोष्टी आहेत ज्या तुम्ही कॉमेडीसुद्धा ट्राय करू शकताय रेसिपी बनवत बनवत. भरपूर म्हणजे ऑप्शन आहेत आणि आता भरपूर क्रिएटर्ससुद्धा झालेले आहेत. तुम्ही विचार करू शकताय आठ कोटी क्रिएटर्स आहेत फक्त इंडियामधून, मग आपल्याला बघणार कोण? त्यामुळे असं समथिंग न्यू काहीतरी केलं पाहिजे, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी जे लोकांना पहिलाच व्हिडिओ बघताच जास्तीत जास्त इंटरेस्ट आला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी अशा होत्या. यातून तुम्हाला थोडं जरी नॉलेजेबल काही वाटलं असेल, तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, तुमच्यासाठी युजफुल असेल व्हिडिओ, तरच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.